नमस्कार शेतकरी मित्रांनो, अभिनव मशिनरीच्या अभिनव ॲग्री मशिनरीज या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे agrimate या कंपनीचा 6600 हे हळद, आलं आणि स्ट्रॉबेरी या तीन पिकांना बेड करणारं तसेच भर टाकणारं मशीन. तर या मशीन संदर्भात आज आपण थोडी माहिती घेऊया. हे मशीन किती चांगलं आहे, कोणत्या कंपनीच्या ह्याला इंजिन जोडलेलं आहे, किती पॉवरचं इंजिन आहे आणि त्यासोबत येणारे अटॅचमेंट कोणते कोणते आहेत. ठीक शेतकरी मित्रांनो, हे इंजिन तुम्ही बघू शकता, agrimate या कंपनीनं स्वतः तयार केलेलं 178F या साईजचं इंजिन आहे, जेणेकरून तुम्हाला पॉवर जास्तीत जास्त कमीत कमी 7 HP power देतं हे इंजिन. एअर फिल्टर त्या मशीनचा बघू शकता तुम्ही, बऱ्याच सगळ्याच मशीनला जवळजवळ आपण पाहिलेलं आहे एअर फिल्टर फक्त एवढाच पार्ट असतो, पण या मशीनला बघा पूर्णपणे air filter, double air filter थोडक्यात त्याला आपण म्हणू शकतो. इथं सुद्धा एअर फिल्टर होणार आहे आणि इथं सुद्धा एअर फिल्टर होणार आहे. रशीवर स्टार्ट होणार आहे, रिकॉल स्टार्टर दिलेला आहे, साईड अलाइनमेंट असलेलं असं हे इंजिन इथं जोडलेलं आहे. या साईडला बघाल इंजिनला इथं ऑइल आतमध्ये सोडण्यासाठी सिस्टीम दिलेली आहे. इथं बेल्ट येतं शेतकरी मित्रांनो, बेल्ट ड्राईव्ह मशीन असणार आहे हे. टायर बघा, सॉलिड टायर दिलेले आहेत आणि ही जी साईज आहे टायरच्या शाफ्टची आणि मागं रोटरच्या शाफ्टची, ह्या दोन्हीची जी साईज आहे ती 26 mm मध्ये दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. 6 mm, 6 HP किंवा 7 HP हे जे इंजिन असतात या इंजिनला 23 mm चा शाफ्ट दिलेला असतो शेतकरी मित्रांनो, पण आपण ह्या मशीनला 26 mm चा शाफ्ट दिलेला आहे. जास्त मोठा आणि जास्त दणकट, जास्त मजबूत असा शाफ्ट असणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही इतर सर्व मशीनला ज्या पद्धतीनं सेफ्टी क्लच सिस्टीम असते तशी सिस्टीम इथं दिलेली आहे, सेफ्टी क्लच सिस्टीम. त्यानंतर हे जे चाकं दिलेले आहेत एकदम सॉलिड दिलेले आहेत, चाकं पोकळ नाही आहेत, एकदम सॉलिड म्हणजे भरीव चाकं आहेत. त्यामुळे अख्खं मशीन जरी तुमचं 5-10 वर्षांनी जरी काय मेंटेनन्स निघाला मशीनचा तरी चाकांना मेंटेनन्स निघणार नाही, असं मजबूत दिलेलं चाक. रोटर बघू शकता तुम्ही इथं लावलेला आहे. त्यानंतर इकडे बघा, हे चेन असते, यामध्ये स्पीड कमी जास्त करण्यासाठी हे आपण उलट पालट करू शकतो. हे जसं तुम्हाला स्पीड पाहिजे त्याच्यानुसार आपण ऍडजस्ट करू शकतो. तर मित्रांनो, अजून एक ऍडव्हान्स सिस्टीम या पॉवर विडरला दिलेली आहे. ज्यावेळेस आपल्याला हाईटनुसार हँडल कमी जास्त करायचा असतो तर आपल्याला बऱ्याच वेळा तो तिथला एक लॉकचा हँडल असतो, तो फिरवून मग आपल्याला हँडल खाली खाली घ्यावा लागतो किंवा गोल फिरवायला लागतो. याला सिस्टीम बघा किती ऍडव्हान्स दिलेली आहे. इथं हा क्लच दिसतोय बघा, हा फक्त क्लचचा लेवर दाबला की आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी मशीन येऊन सेट करता येतं. हाईट आपल्याला कमी जास्त करण्यासाठी फार कमी एफर्ट द्यायला लागतात, थोड्याच वेळात आपण हँडल ऍडजस्टमेंट करू शकतो. त्याचप्रमाणे जर तुम्हाला हँडल गोल फिरवायचं असेल तर तुम्हाला फक्त इथं एक लेवर आहे बघा, हा क्लच लेवर, तो लेवर पुल करायचा आणि सहजरित्या मशीनचा जो हँडल आहे तो पूर्णपणे उलटा येतो बघा. किती सोप्या पद्धतीने केलेलं आहे बघा, अजिबात त्रास होणार नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जरी रिव्हर्स डायरेक्शन चालवायचे मशीन आणि सरळ चालवायचं असेल तर तुम्ही हँडल त्या साईडला घेऊन सरळ रिव्हर्स डायरेक्शन येऊ शकता. त्यानंतर बघा हे वर खालीचं तर तुम्हाला मी दाखवलंच कशा पद्धतीनं वर होत आणि खाली त्याची आपण सेटिंग करू शकतो. इतकं आपण मशीनची ऍडजस्टमेंट सहजरित्या करू शकतो. त्यानंतर इथं गिअर दिलेले आहेत बघा, रिव्हर्स आणि फॉरवर्ड. मशीनला जर तुम्हाला रिव्हर्स चालवायचं असेल किंवा फॉरवर्ड चालवायचं असेल तर किती इझी हँडलिंग दिलेलं आहे बघा. त्यानंतर हे स्पीडचं आहे, जर तुम्हाला फास्ट पाहिजे असेल किंवा स्लो पाहिजे असेल तर ते जे जे काही स्पीड आहेत ते आपण इथं वरच्यावर करू शकतो. आता काही वेळास असा प्रॉब्लेम येतो शेतकरी मित्रांनो की ह्या ज्या वायर आहेत, क्लचच्या वायर असतील तर ह्या क्लचच्या वायर खराब होतात. मग क्लचच्या वायर खराब झाल्यानंतर काय करता येऊ शकतं, परत जायचं दुकानात, क्लचच्या वायर आणायच्या, मशीनला जोडायच्या आणि मग मशीन तुमचं परत कामासाठी चालू होणार. पण या मशीनला तसा प्रॉब्लेम येणार नाही. क्लच वायर जरी खराब झाल्या कालांतराने पुढे काही 2-4 वर्षांनी तरी सुद्धा तुम्हाला इथं त्यांनी एक लेवर दिलेले आहेत, दोन लेवर दिलेले आहेत बघा. हे दोन लेवर पुढे जाऊन क्लच केबललाच अटॅच आहेत, त्यामुळे जरी वायर खराब झाल्या तरी तुम्ही इथून सगळं सेटिंग तुमच्या गिअरचं कमी जास्त करणं, स्पीड कमी जास्त करणं, रिव्हर्स फॉरवर्ड करणं हे करू शकता. त्यानंतर मशीनला इथं एक अजून लेवर दिसतोय बघा, तो हाय आणि लोचा रिव्हर आहे. म्हणजे जर तुम्हाला हाय स्पीडमध्ये चालवायचं असेल किंवा लो स्पीडमध्ये चालवायचं असेल तर त्यावेळेस हा हँडल ऑपरेट करून तुम्ही मशीनचं स्पीड कमी जास्त करू शकता. ठीक आहे. त्यानंतर इथे ऍक्सेलेटर हे तुम्हाला स्विच दिसतोय, तो प्रत्येक मशीनला असतो, त्यामध्ये नवीन काय नाहीये. आणि हा एक सेफ्टीचा क्लच आहे, तो सुद्धा या मशीनला काय असं वेगळं नाहीये, हे रेग्युलरच दिलेलं आहे. सेफ्टी क्लच खरंच खूप महत्वाचा असतो, तो या मशीनला दिलेला आहे, ही चांगली गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या मशीनबद्दल मी तुम्हाला माहिती दिली. हे मशीन तुम्हाला हळद पीक असेल, आल्याचं पीक असेल किंवा स्ट्रॉबेरीचे बेड असतील, ह्या सगळ्यांमध्ये हे मशीन अतिशय चांगल्या पद्धतीने चालणार आहे. मशीनला लोखंडी चाकं सुद्धा येतात, ती सुद्धा आपण व्हिडिओच्या नंतर ह्या थोड्या वेळाने दाखवणार आहे या व्हिडिओमध्येच की लोखंडी चाकं कोणत्या प्रकारची आहेत, त्यानंतर मागं रोटर कोणत्या कोणत्या प्रकारचा येतो. आता जो मशीनला जोडलेला आहे तो रोटर तुम्हाला हळद, आलं, स्ट्रॉबेरी यामध्ये वापरता येणारच आहे तुम्हाला. अजून कोणत्या कोणत्या अटॅचमेंट आहेत मशीन सोबत त्या सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया अजून कोणत्या कोणत्या अटॅचमेंट आहेत मशीन सोबत. या शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा, 3 3 3 अशा 3 त्रिक 9 आणि 9 दुने 18 अशा 18 ब्लेडचा एक रोटर येतो. हा रोटर आपल्याला कमी जास्त करता येतो. इथं कमी जास्त करायला सिस्टीम दिलेली आहे. 3 ब्लेड आपल्याला काढायचे असतील तर आपण काढू शकतो, म्हणजे इकडं 6 आणि इकडं 6 अशा 12 ब्लेडवर सुद्धा हा रोटर चालतो. त्यानंतर हा बघा शेतकरी मित्रांनो, 5 ब्लेडचा डबल बेंड ब्लेड असलेला रोटर आहे. 10 इंचात हा रोटर चालतो. रोटर बघा एकदम मजबूत आहे, थाळी वगैरे नाही, नवीन सिस्टीमनं तयार केलेला रोटर आहे. हा एक रोटर येतो 5 5 10 ब्लेडचा रोटर येतो, जो तुम्ही हळदमध्ये चालू शकता, आल्यामध्ये चालू शकता, स्ट्रॉबेरीमध्ये चालू शकता. त्याचबरोबर अजून एक हा रोटर आहे बघा, हा थाळीमध्ये असलेला रोटर आहे, 6 ब्लेडचा रोटर आहे. जर तुम्हाला अंतर अजून कमी पाहिजे असेल, बेड अजून म्हणजे जी सरी आहे ती सरीची जर बिदवी तुम्हाला छोटी पाहिजे असेल, 9 इंचात पाहिजे असेल तर त्यासाठी हा रोटर बनवलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला मशीन सोबत एकतर हा रोटर येईल किंवा हा रोटर येईल, तुम्हाला जो पाहिजे तो रोटर आपण मशीन सोबत देणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाची अटॅचमेंट आहे शेतकरी मित्रांनो, लोखंडी चाकं. ही लोखंडी चाकं बघा एकदम मजबूत बनवलेली आहेत, हेवी मध्ये सगळं, ठीक आहे. तर ही लोखंडी चाकं जेव्हा आपण मशीनच्या रबरी टायर काढून, त्याचे जे रबरी टायर आहेत ते काढून ज्यावेळेस आपण ही चाकं जोडू मशीनला, तर त्यावेळेस जी रुंदी येणार आहे, दोन चाकांच्या मधलं अंतर जे येणार आहे ते बाहेर बाहेर 8.5 इंच इतकं आपण कमी करू शकतो. ही सगळ्यात ह्या मशीनची खासियत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा हँडल, की जो तुम्हाला रिव्हर्समध्ये चालवताना एक जण पुढे धरतो, एक जण मागे धरतो, तर त्यावेळेस हा एक हँडल जो आहे तो आपण या मशीन सोबत तुम्हाला देणार आहोत. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, ही 1 2 3 आणि 4 अशा 4 अटॅचमेंट आपण त्या मशीन सोबत देणार आहोत. तर आता बऱ्याच शेतकरी मित्रांना आता प्रश्न पडला असेल की आता या मशीनचं चालू कसं होतं आणि मशीनचा साऊंड कसा आहे, व्हायब्रेशन कसं आहे. तर आता ती मशीन सुद्धा आपण डायरेक्ट चालू करून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघूया आपण मशीन कशा पद्धतीनं आवाज येतोय मशीनचा, किती स्मूथ त्याचं स्टार्टिंग आहे ते पाहूया. ठीक आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पहिले हे दोन्ही जे लेवर आहेत ते दोन्ही लेवर पहिल्यांदा न्यूट्रल करून घ्यायचे. ऍक्सिलेटर थोडासा वाढवायचा, किती सोपं काम आहे बघा. आणि नंतर मशीनच्या या बाजूला यायचं. तर बघा एकदम किती सहज आणि साध्या पद्धतीने आपण मशीन चालू करणार आहे. पहिल्यांदा आपण या बाजूला आलो, त्यानंतर ही रशी आहे ती ओढून इथं लॉक करून घ्यायचं, सहज पुढे आलं नाही पाहिजे. ठीक आहे, असं लॉक करून घेतलं. त्यानंतर हा डिकॉम्प्रेशन रॉड जो आहे तो खाली आपण ढकलला. खाली ढकलल्यानंतर व्यवस्थित आपण उभं राहायचं आणि चालू केलं. किती सहजगत्या शेतकरी मित्रांनो, किती सहजगत्या मशीन चालू झालेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि याचं फायरिंग सुद्धा बघू शकता, किती स्मूथ फायरिंग आहे बघू शकता तुम्ही.
ज्या वेळेस आपल्याला मशीन चालू करायचंय तेव्हा हा जो लेवर आहे तो ढकलायचा आणि फक्त क्लच दाबला की मशीन पुढे निघालं. ठीक आहे. त्यानंतर रिव्हर्स केला, रिव्हर्स केल्यानंतर क्लच दाबला, मशीन मागं आलं. ठीक आहे. आणि जर आपल्याला रोटर चालू करायचा असेल तर हा रोटरचा लेवर आहे, तो लेवर दाबला आणि क्लच दाबला की खाली बघा रोटर फिरतोय. थोड्याच वेळामध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय ब्रँडेड कंपनी आहे, क्वालिटी चांगली आहे, मजबूत मशीन आहे आणि आता स्ट्रॉबेरीचा सीझन पण चालू होतोय, तर त्याच्यासाठी बेड करायला अतिशय उपयुक्त आहे. तर तुम्ही ह्या मशीनचा आता थोड्या दिवसांनी आपण रिव्ह्यू पण देणार आहे की कशा पद्धतीने ॲक्च्युअल शेतामध्ये हे मशीन कसं काम करते हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ वेळेवर वेळच्या वेळी बघत जावा. धन्यवाद.